आणि एकीकडे आम्ही पराभव मान्य करत असताना दुसरीकडे आपण बिनशर्त पाठिंबा देत होतात. त्यावेळेस आपल्याला कुणाचे आदेश होते हे आज जगजाहीर झालं, हे कुणाला सांगायची गरज नाही. पण एक निश्चित आहे, सांगायचा उद्देश आहे की दोन हजार चौदाला मी पडल्यानंतर सुद्धा माझ्यासारख्या तरुणावर आदरणीय दादांनी राज्याच्या वरिष्ठ सभागृहाची विरोधी पक्ष नेतेपदाची जबाबदारी दिली. आणि आदरणीय तटकरे साहेब, आपण प्रत्येक गोष्टीचे साक्षीदार आहात. आपण त्यावेळेस तुम्ही अध्यक्ष होता. दोन हजार चौदा ते एकोणीस चांदापासून बांद्यापर्यंत एकदा नाही, दोनदा नाही तर चारदा महाराष्ट्र आपण परिवर्तन आणि वेगवेगळ्या यात्रेच्या माध्यमातून उलटा पालता केला. आणि दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये पक्षाचं आणि पक्षाच्या कार्यकर्त्याचं मनोबल तर आपण वाढवलंच, पण ते मनोबल वाढवत असताना आपण पुन्हा सत्तेमध्ये येऊ हा विश्वास सुद्धा त्या काळामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली, आपल्या नेतृत्वाखाली या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपण दिला. हे मी विसरू शकत नाही. आज आपल्याला कदाचित माझ्या सर्दी पडशाची आठवण झाली असेल, पण दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये न मला सर्दी होतं न पडसं होतं. आणि आज पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं दादांच्या पायाची शपथ घेऊन सांगतो की विधानसभेला नाही तर जिल्हा परिषद, पंचायत समितीला आणि येणाऱ्या नगरपालिका आणि नगरपंचायत आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीला विजय प्राप्त होत नाही तोपर्यंत माझ्या सर्दी पडशाचा तुम्हाला बिलकुलही त्रास होणार नाही. एवढंच नाही तर महाराष्ट्रातल्या आपल्या कुठल्याही सहकाऱ्याच्या नाकाला धार जरी लागली तर रुमाल घेऊन माझी जायची तयारी आहे. हा वर्धापन दिन आपण साजरा करतोय.